पूर्ण फार्म आमचे बंधुराज पाहतात.
हा.
अं, ते पूर्वी ड्रायव्हर म्हणून मुंबईला एक कार गाडीवर होते, त्यावेळेस त्यांना वीस हजार रुपये पेमेंट होतं.
हा. हा. पेमेंट हा हा.
आज त्याच ठिकाणी त्यांना सगळं खर्च जाऊन आज त्यांना एक लाख रुपये महिना फक्त नियोजन.
हम्म. राहतो शिल्लक. किती महिन्याचं वासरू आहे?
हे वासरू आता सतरा महिन्यात झालेले.
हा, कुठलं दिलं म्हटला तुम्ही?
आता हे पाच हजार त्रेपन्न म्हणून आहे डेन्मार्कची, तिची कालवड आहे.
हा हा हा. डेन्मार्क.
आ, ही ज्युपिटर म्हणून आहे, ए बी एसची.
आता किती महिन्याचं झालं भरायचं हे वासरू? आता एवढं भरली का?
हे आता आता भरलेली एक महिन्याची ही गाय कालवड भरलेली आहे एक महिन्यात.
हा, जबरदस्त मोठं माप होईल मला वाटतं.
हा, आणि चांगलं आहे, मिल्क लॅक्टेशन चांगलं आहे. ही आहे ते आरमाडाची आहे आणि ही गाय टायसनची आहे.
हा.
आता हिला जी खिल्लार हे थोडं आपल्या धर्मामध्ये खिल्लार ही माता मानली जाते आणि ती धर्मानुसार थोडीशी आपण ते पाहिजेच आहे.
बाबा खिल्लार का ठेवली? हा हा हा. पाहिजेच आपल्या जाऊन.
ही किती केलं तरी हे जर्सी आहे आणि ती गोमाता आपली म्हणजे तिचा हा धर्म धर्मानुसार ती पाळली जाते.
म्हणजे किती जरी हा धर्म आई आई प्रमाण
आणि गोट्यात प्रत्येक गोट्यात कुठं पण जावा तुम्हाला एक गाय खिल्लार गाय आमच्या फार्म मध्ये बघायला भेटणार.
हा बघायला मिळणार.
हा, संस्कृत हा संस्कृती सोडली नाही.
हे आपली संस्कृती नाही सोडायची.
आणि त्या गायमुळे काही फार्मला बी होणारे फायदे आहेत.
हा हा
काय येणारा बायाचा व्हायरल इन्फेक्शन आहे ते थोडं थांबलं जातं.
हा हा. मंडळी, जय जवान जय किसान. आपण फलटण तालुक्यातील जंजणे सासवड या गावामध्ये आलेलो आहे. आता अनेक ठिकाण आपण व्यापारी वर्गांचे व्हिडिओ बनवत असतो, परंतु शेतकऱ्याच्या घरी इतक्या जबरदस्त अशा गायी आपण बँगलोर असेल किंवा पंजाब असेल अनेक ठिकाणं जात असतो, परंतु एक टॉप क्वालिटीचं ब्रीड आलो होतो दुसऱ्या कारणानं मुलाखत घेण्यासाठी आलो नव्हतो. आपल्या बरोबर डॉक्टर आहेत जंजणे आणि त्याचबरोबर त्यांच्या गोट्यावरती आल्यानंतर समाधान वाटलं की एवढ्या जबरदस्त गायींचं संगोपन झालेलं आहे आणि या, तेही या ठिकाणी ब्रीड सर्व तयार केलेलं आहे. आपण थोडस आता अनेक जण म्हणतात दूध व्यवसाय परवडत नाही, परंतु चांगल्या पद्धतीनं किंवा चांगलं संगोपन केल्यानंतर दूध व्यवसाय कसा फायद्यामध्ये आहे हे आपण डॉक्टरांच्याकडून आणि त्यांच्या बंधूंच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
अं, सर्वात प्रथम समाधान वाटलं आपल्या गोट्यावरती आल्यानंतर की जबरदस्त एक पहिलाच प्रश्न विचारतो की बघा, अनेक जण म्हणतात आता बँगलोरवरनं गाई फार मोठा ट्रेंड आहे, परंतु तुमच्या गोट्यात आल्यानंतर सगळ्या गायी फिक्या पडतील अशा गायी आहेत त्या.
ट्रेन आहे.
काय कसं संगोपन आहे किंवा काय खाद्य काय सांगचाल?
खाद्य सायलेज, सुका चारा आणि त्रिमूर्ती डेअरीची मॅश आणि ह्या सगळ्या गाई टोटल ऐंशी टक्के घरी ब्रीडिंग तयार करून केलं, घरी ब्रीड तयार केलेलं आहे.
हा हा. म्हणजे आपल्या इथंच तयार झालेले सगळ्या गायी.
हम्म, हे ब्रीड आपल्या इथंच आहेत. ए बी एस बायफचं काय आणि डब्ल्यू डब्ल्यू एच आता स्टार्ट केलेली आहे.
हा हा.
आणि गाई म्हणजे सगळ्या पंचवीस प्लसच आहेत, पंचवीस प्लस अगदी बेचाळीस पर्यंतची गाय आहे.
पंचवीस प्लस आहे. सर्वात जास्त आपल्या दूध देणार किती? बेचाळीस.
बेचाळीस पर्यंत आतापर्यंत आहे.
हा
आता ह्या वेताला थोडं वाढतील पहिलं.
वाढतील.
हा,
हा. आता सुरुवातीला आपण जाऊया गायीपाशी. बेचाळीस लिटर दूध देणारे आम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवा.
मित्रांनो, गाई बघू शकता, इतक्या जबरदस्त क्वालिटी आणि अं, एकदम म्हणजे आपण म्हणतो ना कुठली नावं ठेवायसारखी गाईच नाही ही गाय.
ही एक आहे. हा,
मित्रांनो, ही गाय बघू शकताय, बेचाळीस लिटर. अं, आता किती वेळ येताची काय?
आता ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे.
हम्म.
आता बेचाळीस देते.
हा बेचाळीस. आता तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे.
हा हा अठ्ठावीस लिटर चालू आहे.
आता अठ्ठावीस लिटर चालू आहे. चालू आहे.
म्हणजे किती महिने दिले होते एकसारखं दूध?
एकसारखं तीन महिने दूध दिलं, तिथून नंतर आपण तीन ते चार महिन्यात आपण गाय कन्सिव्ह करतो.
हा. हम्म तीन महिन्याची गाभण तरी अठ्ठावीस लिटर चालू आहे.
अठ्ठावीस लिटर चालू आहे.
काय हो डॉक्टर, आता बघा अनेक जण गायी घेतात, नवीन घेतात, बेंगलोरच्या घेतात, परंतु अं, लोकांना नियोजन जमना किंवा दूध व्यवसायच परवडत नाही म्हणतात. आता काय सांगताल याच्याविषयी?
ह्या गोष्टीत म्हणजे दर तर आपल्या हातात नाही, फक्त ह्या गो- गोष्टीचं नियोजन आपल्या हातात आहे.
हा हा.
चारा आणि नियोजन, म्हणजे गाई आजारी पडली नाही पाहिजे, कमीत कमी खर्च झाला पाहिजे.
हा हा. हा हम्म हम्म.
आता कमीत कमी कॉस्टिंग कशी येईल हे पाहिलं पाहिजे. आणि कमी दरामध्ये सायलेज केलं तर योग्य प्रकारे सायलेज झालं तर दूध चांगल्या प्रकारे दिलं जाते. आणि महत्वाचा सुका चारा, म्हणजे वैरण असेल किंवा तुमचा हरभऱ्याचं काड असेल, गहू भूस असेल, हे ड्राय मॅटरमध्ये पाहिजे.
हम्म. हम्म.
त्यावेळेस तुमचा म्हणजे आजार झिरो टक्के होतोय आणि मस्टर्डचं प्रमाण अगदी क्वचित एक दहा टक्के पाच टक्केपर्यंत राहतंय.
आता आपल्या गोट्यात दूध देणाऱ्या गायी किती किंवा सर्व अ, गायी किती आहेत गोट्यातले?
आता सर्व वीस गायी इथे आणि आपल्याकडे आता पंधरा कालवडी आहेत, सगळ्या ब्रीडच्याच आहेत.
हा हा. हा
आणि आपलं दूध आहे आता तीनशे दहा लिटर, तीनशे दहा लिटर दोन्ही टायमिंगचं.
तीनशे दहा लिटर दोन्ही टायमिंगचं. हा
बाकी प्रेग्नेंट आहेत गायी आणि गायी घरी सिलेक्ट केलेले आहेत.
हा हा.
ह्या गायी त्याच गायीला फक्त सॉर्टेड सिमेंट भरून अं, तयार केलेले आहेत गाई.
हा अं, आता बघा, बघितलं जातंय की दूध व्यवसाय परवडत नाही. आता आपला साधारणतः मंथली किती प्रॉफिट येते किंवा कसं अं, काय सांगताल याच्याविषयी थोडं?
हा, अगदी सगळा टोटल खर्च जाऊन म्हणजे एक कुटुंब आता लेबर म्हणून एक कुटुंब काम करतो, सगळे काम म्हणजे स्वतः मी न पाहता आमचे बंधुराज पाहतात.
हा बर हा बर
ये बाय अं, पूर्ण फार्म आमचे बंधुराज पाहतात.
हा
अं, ते पूर्वी ड्रायव्हर म्हणून मुंबईला एक कार गाडीवर होते, त्यावेळेस त्यांना वीस हजार रुपये पेमेंट होतं.
हा हा पेमेंट हा हा
आज त्याच ठिकाणी त्यांना सगळं खर्च जाऊन आज त्यांना एक लाख रुपये महिना.
हम्म. राहतो शिल्लक.
फक्त नियोजन माझ्या पद्धतीने होतं, सगळं काम बंधुराजच पाहतो.
हा म्हणजे एक लाख रुपये महिना पडतोच.
हा एक लाख रुपये बंधुराजचा महिना पडतो.
हा हा
म्हणजे शेती करत करत त्यांना ते हा व्यवसाय चांगल्या प्रकारे अगदी नियोजन.
घरची शेती किती आहे आपली?
घरची शेती एक दहा एकर आहे.
दहा एकर. चारा वगैरे सगळा आपला शेतीत?
हा, त्यातून टोटल चारा म्हणजे एक थोडं ज्वारी बाजरी थोडी केली तर, नाही तर बाकी टोटल मका मका चाराच असतो सायलेजसाठी.
हा हम्म हम्म.
आणि सायलेज आपण अं, दोन महिने दोन महिन्यातच बनवतो.
हा
एक तर अं, आत्ता येणारा ऑगस्ट महिना, ऑगस्ट किंवा सप्टेंबर ह्या ह्या एक महिन्यात, आणि डायरेक्ट फेब्रुवारी ते मार्च ह्या दरम्यान दोन दोन ठिकाणी बनवतो, दोन लॉटमध्येच.
हा
बाकी
अं, बघा आता गाई तर म्हणजे सगळ्या अशा बघण्यासारख्याच आहेत. नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्ते, मी अभिजित झंझने.
अं, आता बघा आता तुमच्या डॉक्टरांना सांगितलं की बाकी सगळा अं, सराजमा सांगितला. एक तुम्ही ड्रायव्हर मध्ये काम करत होता आणि आज इथे येऊन दुधाचा व्यवसाय करता, एक लाख रुपयाच्या आसपास बचत बी होती तुमच्यासाठी.
बचत.
अं, काय कसा सांभाळ करताय गायींचा, किंवा कसं तुम्हाला बी समजा एखादी गाय आजारी पडली असेल, किती लक्ष असतं याच्यात किंवा किती वेळ तुम्ही इथं देताय?
नाही, अ, ह्याच्यात लक्ष द्यावंच लागतं.
हा
म्हणजे अगदी अ, सकाळीपासून संध्याकाळपर्यंत अ, बारीक निरीक्षण करून किंवा अ, अ, गाड्यांच्या ह्याच्यावर न सोडता आपण स्वतः लक्ष घालून हे केलं जातं.
हा हा कंटिन्यू लक्ष पाहिजे गायींवर.
लक्ष ठेवलं जातं, कंटिन्यू लक्ष ठेवलं पाहिजे.
हम्म.
आणि नियोजन जर केलं तर मग कमी वेळ दिला तरी चालतं, फक्त नियोजन नियोजनचं टायमिंग फिक्स पाहिजे, त्या टायमिंगला आलंच पाहिजे.
हा हा. आणि हे सगळं आपल्याकडे ब्रीड तयार झाले तुमच्या इथं गोट्यावर, त्यामुळं एकदम गायींना आजारपणाचं सुद्धा कमी असेल प्रमाण.
हा, सगळं ही घरी ब्रीड तयार झालेलं आहे. हा, आजार पण कमीच.
हा, आता व- कालवडी किती आहेत आपल्याकडे? कालवडी दाखवाय, डॉक्टरांनी सांगितलं चांगल्या ब्रीडच्या कारव कालवडी तयार झालेल्या आहेत. किती कालवडी?
गालवडी पन पंधरा कालवडी आहेत साधारण.
हा, मित्रांनो, ब्रीडिंग वरती या ठिकाणी काम केलं जाते आणि डॉक्टर काय अं, सांगताल थोडस ब्रीडिंग वरती?
ब्रिडिंग गेल्या दोन वर्षापासून आपण ब्रिडिंगवर काम चालू केलेलं आहे.
हा
ही चाळीस एकशे सोळा डेन्मार्कची कालवड आहे आणि सगळं मिक्स बुल आपण सिलेक्ट केलेलं आहेत.
हम्म हम्म हम्म
ही पाच हजार त्रेपन्न डेन्मार्कचीच, ही जी गाय ए बी एचची, ही पलीकडली ती ज्युपिटरची आहे.
हा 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 बघा आता ही जो, अं, लांबी वगैरे माप किती महिन्याचं वासरू आहे?
हे वासरू आता सतरा महिन्यात झालेले.
हा, कुठलं दिलं म्हटला तुम्ही?
आता हे पाच हजार त्रेपन्न म्हणून आहे डेन्मार्कची, तिची कालवड आहे.
हा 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 डेन्मार्क.
ही ज्युपिटर म्हणून आहे ए बी एचची.
आता किती महिन्याचं झाल्यावर भरायचं हे वासरू? आता एवढं भरली का?
हे आता आता भरलेली एक महिन्याची ही गाय कालवड भरलेली आहे, एक महिना.
हा, जबरदस्त मोठं माप होईल मला वाटते.
हा, आणि चांगलं आहे, मिल्क लॅक्टेशन चांगलं आहे. हे आहे ते आरमाडाची आहे आणि ही गाय टायसनची आहे.
हा
आता हिला जीग भरलेला आहे.
हा
आता ही गाय नऊ नववा महिना चालू आहे.
हा टायसनच काय ह्याच्यात दूध क्वालिटी वगैरे?
ही जर्सी क्वालिटी फॅट चांगल्या प्रकारे आहे आणि मिल्क कॅपॅसिटी एक पंचवीस लिटर पर्यंत ही जी दिलेली आहे, आता ह्या वेतापर्यंत जास्त देण्याची कॅपॅसिटी आहे.
हा हा म्हणजे दोन मी गाई बघितल्या तुमच्याकडे तसे आहेत. हा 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 म्हणजे ओव्हरऑल तुमच्या दुधामध्ये फॅटचं प्रमाण वाढवलं.
फॅट चांगले आणि मिक्स ब्रीड आहे. हे असं सगळ्या एकाच ब्रीडच्या गाई नाहीत, सगळ्या मिक्स मध्ये जे आपल्याला योग्य वाटेल बुल हे आपण सिलेक्ट करून ते भरला जातोय.
हा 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 हा
आता पुढल्या दोन वर्षात अजून ह्याच्यापेक्षा सिलेक्ट करून बुल भरले जातील.
आता सगळी ही वासरं आपल्या इथंच तयार झालेली.
हा, सगळे वासरं टोटल तयार झालेले.
थोडस आता एक अं, वेगळा प्रश्न विचारतो. आता आपण तुमचा तर गोठा सक्सेसफुल आहे, किती दिवसापासून गोठा आहे किंवा सुरुवात किती गायींपासून केली होती?
आता पहिली सुरुवात मी डॉक्टर व्हायच्या अगोदर गायी होत्या, पण साध्या पद्धतीने होत्या.
हा, साधे आपल्या परंपरागत.
त्यावेळेस एवढं आपल्याला बी अनुभव नसल्यामुळं ह्याला परंपरा थोडं मी डॉक्टर हे करायला लागलं, त्रिमूर्ती डेअरी सोमेश्वर सावंत डॉक्टर यांच्याशी यांच्या डेअरीला जॉईन झालो आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली गाई ब्रीडिंग कसं करायचं, गाई म्हणजे कुठल्या पद्धतीत गायींचं व्यवस्थापन केलं पाहिजे, हे त्यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीत आमच्या इथे सासवड गावातच आज मोठे मोठे फार्म पन्नास सत्तर ह्या गायींचे फार्म चालू झालेले आहेत.
हा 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 हम्म हा
आणि अगदी सात वर्षापर्यंत फार्म योग्य पद्धतीनं न डगमगता न खचता, आपत्कालीन काय आले तरी लोक खचून गेली नाहीत, योग्य मात करून त्यांना योग्य प्रकारे नियोजन करून हे केलं.
आ, आता सर्वात महत्वाचं बिल्ले वगैरे इन्शुरन्स वगैरे सर्व गायींचा काढल्यात.
हा, टॅग इन्शुरन्स नाही, एक ठराविक जुन्या गायींचा कालवडींचा अजून काही इन्शुरन्स काढलेला नाही.
हा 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 बर,
प्रत्येकाला टॅगिंग आहे, प्रत्येकाचा रेकॉर्ड आहे. आता ह्या सेकंड जनरेशन काही काही गोय थर्ड जनरेशनला आता पोचलेले आहे ते.
पोहोचलेले आहेत.
हा,
काय फर्स्ट सेकंड थर्ड म्हणजे आपल्या इथं अं, ते जनरेशन झालेलं.
आता आपल्या इथे जनरेशन आहे. आता ही गाय आपण काही गायी विकत आणलेल्या आहेत, तिचा आईचं आपल्याला अं, ती कोणत्या ह्याची कोणत्या ह्याची काय हे नाही.
हा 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 हा
आपण कालवडीला गायला त्या सिमेंट भरल्यावर तिचं रेकॉर्ड ठेवलं, त्याच्यानंतर तिला भरताना कुठले सिमेंट भरायचं हे सिलेक्ट केलं आणि मग त्या गाईला ते सिमेंट भरून आपण ब्रीड तयार केले.
बर.
आता सेकंड जनरेशन पर्यंत आहे आपण एका गाय
अं, आता ह्या गायी एवढ्या कालवडी तुम्ही तयार केला, तुम्ही अं, बाहेर विकता किंवा कसं काय किंवा आपल्याच गोट्याला?
नाही, आपण सॉर्टेड सिमेंट भरून काय कन्व्हेन्शनल भरतो, काय सॉर्टेड भरतो. एक ठराविक कालवडी ठेवल्या जातात वर्षाकाठी. आता ह्यावेळेस जास्त ठेवलेल्या, वर्षाकाठी एक पाचच कालवडी ठेवायच्या टॉपच्या, बाकी आपण कालवडी रेकॉर्ड देऊन आपण कालवडी ती जन्मली की एक दोन दिवसात ती कालवड देऊन टाकतो.
बर बर. अं, आता क- नवीन शेतकरी समजा आता तुम्ही सुरुवात केली सांगितलं, नवीन शेतकऱ्याला एखाद्या नवीन व्यावसायिक आहे त्यांना शेतकऱ्याला सुरुवात करायची कुठनं करावी सर?
हम्म. सुरुवात शेतकऱ्यांना एक गाय घेतल्यानंतर थोडं ब्रीडिंगवर काम करूनच सुरुवात केली पाहिजे.
हा हा
आता सुरुवात तर अशी डायरेक्ट वेगळ्या पद्धतीने करता येणार नाही, एक गाय खरेदी करावी लागेल. ज्याची गाय आहेत आता सध्या त्यांना ब्रीडिंगवर लक्ष देऊन गाई दूध कशा प्रमाणात जास्त काढता येईल हे बघितलं पाहिजे.
हा हा हा
दर तर आपल्या हातात नाही, पण जास्तीत जास्त दूध काढून कमी कमी कॉस्टिंग मध्ये कसा व्यवसाय करता येईल.
हा साधारण मग पंचवीस प्लसच्याच गायी ठेवल्या पाहिजे तुम्ही म्हटलं.
हा, पंचवीस प्लस गाय ठेवली पाहिजे, अगदी चाळीस बेचाळीस त्याच्या वर जरी गेलं तर थोडस गाईला बी म्हणजे त्या पद्धतीत संगोपन झालं पाहिजे, तेवढी कॅपॅसिटी पर्यंत पोहोचली पाहिजे शेतकरी.
हम्म. हा. आता अनेक जण म्हणतात पन्नास साठ लिटर अं, देणाऱ्या गायी बी आहेत, आहेत का गायी का?
गाई आहेत पण पन्नास साठ लिटर दूध देणारी गाय तिचा दुसऱ्या दुसऱ्या वेताला जर बघितलं दुसऱ्या वर्षी तर ती गाय आहे का ही पण फार्म मध्ये बघितलं पाहिजे.
हा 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 हा
ज्या प्रमाणात तिला खनिज मिश्रण पाहिजे, ज्या प्रमाणात तिचं संगोपन पाहिजे, त्या प्रमाणात केलं जात नाही.
हा हम्म.
फक्त दूध काढलं जातंय तीन ते चार महिने, परत ती गाय परत बघाय पण भेटत नाही.
हा,
तसं न होता शेतकऱ्यांना पंचवीस ते हा कंटिन्यू पंचवीस ते अगदी तीस लिटर पस्तीस लिटर पर्यंतची गाय व्यवस्थित अगदी नियोजन होऊ शकतं शेतकऱ्यांना.
कंटिन्यू टिकून राहिले होऊ शकते.
आता मोठा फार्म असेल तरच पंचेचाळीस पन्नास लिटरचे नियोजन होऊ शकते.
अं, आता खरं म- बघायला गेलं तर आपल्या गाईत अं, म्हणजे एखादी सुद्धा गाय खराब नाहीच, सगळ्या गायी टॉप क्वालिटीच्या आहेत. तर अं, थोडंसं तुम्ही सांगितलंच फिडिंग बद्दल किंवा अं, चाऱ्याबद्दल, परंतु त्याचबरोबर अं, आता तुम्ही एक डॉक्टर नात्यानं अं, काय काय लक्ष ठेवायला लागते गायींच्यावर?
हा, गाय लक्ष काहीच नाही, थोडं सकाळी सकाळी एक राऊंड मारला बऱ्यापैकी लक्षात येतच ना की कुठली गाय नर्वस आहे कुठली गाय आहे.
हम्म येतं की ट्रेस मध्ये किंवा काय?
हा ट्रेसमध्ये थोडस आणि डिवर्मिंग जिथल्या तिथं असतंय.
हा
बाकी जे लागणार आहे त्यांचं वॅक्सिनेशन, सर्वात महत्वाचं वॅक्सिनेशन ॲट the टाइम केलं वॅक्सिनेशन तर चांगल्या प्रकारे हा व्यवसाय सक्सेस होऊ शकतो.
हम्म आता हा अं, स- एवढ्या गायी येत्या शेवटी अं, जर्शी गाय म्हटलं तर दूध काढायचं मशीनच आहे थोडक्यात, परंतु एवढ्यात एक खिल्लार तुमच्या अं, गोट्यात आहे ती आम्हाला अं, समाधान, म्हणजे माझा चॅनलच मुळात खिल्लारचा आहे, समाधान वाटलं की काय बाबा खिल्लार का ठेवली?
हो, मशीन आहे. खिल्लार हे थोडं आपल्या धर्मामध्ये खिल्लार ही माता मानली जाते आणि ती धर्मानुसार थोडीशी आपण ते पाहिजेच आहे.
हा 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 पाहिजेच आपल्या धावणी, म्हणजे किती जरी हा
ही किती केलं तरी हे जर्शी आहे आणि ती गोमाता आपली म्हणजे तिचा हा धर्म धर्मानुसार ती पाळली जाते.
धर्म आई आई प्रमाण
आणि गोट्यात प्रत्येक गोट्यात कुठं पण जावा तुम्हाला एक गाय खिल्लार गाय आमच्या फार्म मध्ये बघायच भेटणार.
हा बघायला मिळणार, म्हणजे आपली संस्कृती नाही सोडायची.
हा, संस्कृत हा संस्कृती सोडली नाही. आणि त्या गायमुळे काही फार्मला बी होणारे फायदे आहेत.
हा हा
काय येणारा बायाचा व्हायरल इन्फेक्शन आहे ते थोडं थांबलं जातं.
हा हा
आणि बाकी काय मात गोमाता आपली हा
भरपूर बाकी द्या. अं, नक्कीच डॉक्टर धन्यवाद, आपण एक चांग- चांगलं मार्गदर्शन केलं. अं, त्याचबरोबर आपला थोडासा मोबाईल नंबर सुद्धा सांगा की काही शेतकऱ्यांना फोन वगैरे करायचा असतील किंवा काय, तर मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो त्रेचाळीस ब्याऐंशी चोवीस.
हम्म हा आता म्हणजे आपल्याकडे जे ब्रीड आहे ते संपूर्ण वेगवेगळ्या पद्धतीचं ब्रीड आहे.
हम्म. हा, आपण सिलेक्ट करून आपण स्वतः डॉक्टर सिलेक्ट कुठल्या बुलला प्रॉब्लेम आहे का, कुठल्या काय अडचण आहे का, आणि सिलेक्ट करून ती बुल भरले जातात.
हा
हा,
अं, साधारण आता दर जो चालू आहे किती दर शेतकऱ्याला प- परवडतो म्हणजे
आता दर दर कसं आहे, दर कमीत कमी चाळीस रुपये तरी दर पाहिजे, त्यावेळेस शेतकऱ्याला चार रुपये राहू शकतात.
पाहिजे राहू शकतो.
आता दर आहे चौतीस, त्यानुसार शेतकरी म्हणजे नियोजन असेल तर तोपर्यंत पोचतोय.
हम्म
आता हे सगळा सगळा खर्च धरून एक लाख रुपये राहत, म्हणजे शेण बाकी सगळं सगळा टोटल निव्वळ नफा एक लाखाच्या आसपास जातोय शेण हे धरून.
हा हा सगळ्या हा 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 एक लाख
पण आता कसं आहे, दर जर असेल व्यवस्थित आणि नियोजन असेल तर चांगल्या प्रकारे हा व्यवसाय म्हणजे वीस हजार रुपयाला कामाला जाणाऱ्या माणसा म्हणजे तो व्यक्ती आज जर ऐंशी ते लाख रुपये जर मिळत असतील तर काही प्रॉब्लेमच नाही ना.
जातोय. हा
आणि नियोजनानुसार आता सकाळी दोन तास, संध्याकाळी दोन तास, दिवसभर निवांत,
मोकळा आणि मालक स्वतः मालक आहे.
स्वतः मालक.
हा गोटा तुमचा सेट झाला, एक लाख रुपये उत्पन्न मासिक आहे, परंतु सुरुवात केल्यापासून अं, कसा काळ होता म्हणजे त्यावेळेस?
हा, सुरुवातीला सुरुवातीचा काळ म्हणजे आमचे खडतरच परिस्थिती, पण त्या त्यावर शिक्षण घेत घेत हा व्यवसाय म्हणजे मी अगदी सातवीला असल्यापासून हा गायींचा व्यवसाय करतो.
हा हा
अगदी दहावीपर्यंत माझ्याकडे दहा गायी होत्या.
हा हा
परत मी शिक्षणाच्या बाहेर जाण्यासाठी गायी विकल्या गेल्या आणि डॉक्टर झाल्यानंतर बी लक्षात आलं की ह्या शिवाय पर्याय नाही, म्हणून परत बंदुराच्या मागे लागून त्याला गावी ठेवलं आणि हा व्यवसाय परत त्याच जोमात चिकाटीनं चालू केला.
हा हा
आज म्हणजे हा व्यवसाय तुम्ही बघतायच कोणत्या पदावर नेलेला आहे.
नक्कीच, म्हणजे सुरुवातीपासून स्ट्रगल केलं आणि आज एवढा गोटा उभा केलेला आहे.
हा
आणि तुम्ही सांगितलं की शेतकऱ्या सुरुवात करताना एक गायीपासून किंवा दोन गायी, एकदम आता काय काय जण दहा गायी घेतात, कर्ज काढतात, लॉस मध्ये जातात, त्यांच्यासाठी काय सांगसाल?
हा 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 बरोबर आहे की हा कोणताही व्यवसाय करताना, आणि हा व्यवसाय बाकी व्यवसायापेक्षा वेगळा आहे. हा व्यवसाय करताना सुरुवात तुम्ही अनुभव घेत घेतच केला पाहिजे. सुरुवातीला एक गाय आणा, दोन गाय आणा. आता लोक जातात बँगलोरला, डायरेक्ट जातात, कर्ज काढतात, डायरेक्ट दहा गायी खरेदी करतात, वीस गायी खरेदी करतात, नियोजन होत नाहीत, ते मग लॉसमध्ये जातात. आणि दुसऱ्याला जे नवीन करणार आहेत त्यांना थोडं मार्गदर्शन चुकीच्या पद्धतीने होते. त्यामुळे गाय खरेदी करताना दोन किंवा तीन ह्या गायी सुरुवात करा. दोन वर्षात अगदी तुमचं नियोजन व्यवस्थित असेल ते पाच ते सात गायीपर्यंत तुम्ही जाऊ शकता.
पाच ते सात गायी असतील तर किती मासिक?
मासिक पाच ते सात गायी असतील तर एक कुटुंब चांगल्या प्रकारे जोपासून अगदी तुम्हाला तीस हजार रुपयेपर्यंत मिळू शकतात शेती बघत बघत.
तीस हजार रुपये मिळू शकतात शेती बघत बघत.
आणि असे त्या तुम्ही व्यवसाय म्हणून केला तर योग्य बघा, शेतीला जोडधंदा म्हणून केला तर हा बघताना आता दृष्टिकोन की व्यवसाय म्हणून ह्या व्यवसायासाठी शेती ठेवली.
हम्म बरोबर, नक्की शेती बी पिकते शेणानं, सगळ्याच गोष्टी होत्यात
हा, शेती पण पिकते आणि चांगल्या प्रकारे शेती पिकते.
मित्रांनो. नक्कीच, आणि धन्यवाद डॉक्टर, आपलं बहुमूल्य असं मार्गदर्शन अं, येणाऱ्या शेतकरी वर्गाला प्रेरणा प्रेरणादायी ठरेल. आपण रोज व्यापाराचे व्हिडिओ बनवत असतो, एक वेगळा व्हिडिओ तुमच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो बघा, जबरदस्त आणि टॉप क्वालिटीच्या सर्व कालवडी सुद्धा, आणि ब्रीड सांगितलं त्यांना generation first second third generation पर्यंत या गोट्यामध्ये गायी आहेत त्या, आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाल्या. वेटरनरी डॉक्टर काम करत करत असताना भावाला व्यवसाय उभा करून दिला आणि आज टॉपच्या गायी. कुणी जरी आलं तरी तुम्ही फलटण तालुक्यातील झणझणे सासवड या ठिकाणी व्हिजिट करू शकताय गोट्याला. एकदम जबरदस्त नियोजन आणि अं, अं, सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. व्यवसाय चालू करायच्या आधी अशा ठिकाणी तुम्ही व्हिजिट करणं गरजेचं आहे, तर तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होऊ शकतो.